नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दरवर्षी अश्विन शुक्ल प्रतिपदेला आपण शारदीय नवरात्र उत्सव सुरू करत असतो. शारदीय नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची तसेच देवीच्या ९ रूपांची पूजा केली जाते. 3 ऑक्टोबर 2024 या दिवशी घराघरांमध्ये घटस्थापना होणार आहे आणि नवरात्रीला सुरुवात होईल. तर 3 ऑक्टोबर ते 11 ऑक्टोबर नवरात्र असणार आहे आणि 12 ऑक्टोबर दसरा असणार आहे. 3 ऑक्टोबर गुरुवार या दिवशी घटस्थापनेचा शुभ मुहूर्त हा सकाळी 6:15 ते सकाळीच 7:22 असेल.
आपल्याला
आपल्याला सकाळी सकाळी बरीचशी कामं असतात, त्यामुळे एवढ्या सकाळी समजा तुम्हाला घटस्थापना करणं शक्य होत नसेल तर तुम्ही सकाळी 11:46 ते दुपारी 12:33 अभिजित मुहूर्तामध्ये घटस्थापना करून अखंड दिवा लावू शकता. त्यानंतर तुमच्याकडे जर घटस्थापना केली जात नसेल तर एका पाटावर किंवा चौरंगावर देवीचा फोटो मांडावा, देवीची पूजा करावी आणि देवीसमोर या मुहूर्तामध्ये अखंड दिवा प्रज्वलित करावा. नवरात्रीमध्ये अशा प्रकारचा अखंड दिवा लावल्याने घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होत असतं. तर असा अखंड दिवा लावण्यासाठी मोठा दिवा घ्यायचा आहे. त्यामध्ये नेहमीपेक्षा मोठी कापसाची वात लावावी. 9 दिवस एकच वात जळणार आहे त्या हिशोबाने वात करावी.
दिव्या
दिव्यामध्ये दिवा भरून तेल घालावं. दिवा प्रज्वलित करण्याआधी दिव्याखाली तांदूळ ठेवावेत, हळदी कुंकू व्हावं आणि त्यावर दिवा मांडावा. देवीचं नाव घेऊन दिवा प्रज्वलित करावा आणि दिव्याची पूजा करून घ्यावी. त्यानंतर घटस्थापना कशी करावी तर एका मोठ्या खोलगट भांड्यामध्ये, ताटामध्ये किंवा पत्रावळीमध्ये किंवा मग एखाद्या परडीमध्ये मऊसर अशी कोरडी माती घ्यायची आहे. या मातीमध्ये खडे कचरा नसावा, माती साफ करून घ्यायची आहे. त्यानंतर मातीमध्ये 7 प्रकारचे धान्य मिसळायचे आहेत, जसे की गहू, ज्वारी, बाजरी, हरभरा, जव, तीळ, धान असे सप्तधान्य पेरायचे आहेत. तुम्ही यामध्ये तुम्हाला हवे असतील तर अजूनही धान्य ॲड करू शकता. धान्य मातीमध्ये पेरल्यानंतर यावर हलक्या हाताने पाणी शिंपडायचं आहे. मातीमध्ये मध्यभागी खोलगट असा भाग तयार करावा. यामध्ये आपण कलश ठेवणार आहोत. त्यासाठी तुम्हाला मातीचा घट स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. घटाच्या मानेवर कलावा बांधून घ्यायचा आहे. या घटावर सगळ्या बाजूने हळदी कुंकवाने 5 रेषा काढून घ्या. आता या कलशामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये सुपारी, हळकुंड, नाणं, अक्षता, दुर्वा, फुलं टाकायची आहेत. त्यानंतर या घटावर किंवा कलशावर 5 विड्याची पानं ठेवावीत आणि त्यावर नारळ ठेवावा. हा पाण्याने भरलेला मातीचा घट मातीच्या मधोमध ठेवायचा आहे.
जेणेकरून 9 दिवस घटातील पाणी झिरपत राहील आणि या पाण्यामुळे मातीमधून धान्य उगवेल. आता या संपूर्ण कलशाची पूजा करून घ्यायची आहे. घटातील नारळाला देवी समान मानून त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर आमच्याकडे पहिल्या दिवशी घटाला 9 विड्यांच्या पानांची माळ घालतात. तुमच्याकडे जर फुलांची माळ घालत असतील तर तुम्ही त्याप्रमाणे करू शकता. आता याच घटासमोर अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. या घटाची तुम्हाला रोजच्या रोज पूजा करायची आहे. देवीची रोज सकाळ संध्याकाळ आरती करावी. देवीसमोर बसून दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करावं. घटस्थापना झाल्यापासून ते नवरात्रीचे 9 दिवस उपवासही केला जातो. नवरात्रीमध्ये उपवास केल्याने तुम्हाला व्रताचं दुपटीने फळ मिळत असतं. फक्त उपवास करताना आपल्या शरीराला झेपेल असा करावा. काही जणी उठता बसताही नवरात्रीचा उपवास करतात. म्हणजे काय, तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच घटस्थापनेच्या दिवशी उपवास धरायचा आणि तो दुसऱ्या दिवशी सोडायचा. त्यानंतर नवरात्रीच्या शेवटच्या म्हणजेच 9व्या दिवशी उपवास धरायचा आणि तो दसऱ्याच्या दिवशी सोडायचा. असा करतात उठता बसता उपवास. तुम्हाला जसं शक्य होईल तसा करावा. त्यानंतर आता आपण नवरात्रीचे 9 दिवस देवीचे कोणते रूप असेल आणि देवीच्या कोणत्या रूपाला कोणता नैवेद्य अर्पण करावा ते बघूयात. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी दुर्गा देवीच्या शैलपुत्री रूपाची पूजा केली जाते आणि देवीला गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवला जातो, ज्यामुळे आपल्याला निरोगी आयुष्य लाभते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी देवीच्या ब्रह्मचारिणी रूपाची पूजा केली जाते आणि देवीला साखरेचा नैवेद्य दाखवला जातो, ज्यामुळे आपल्या कुटुंबामध्ये गोडवा निर्माण होतो, सुखशांती नांदते. तिसऱ्या दिवशी देवीच्या चंद्रघंटा रूपाची पूजा केली जाते आणि देवीला दूध किंवा दुधापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण केला जातो, ज्यामुळे मानसिक त्रास कमी होतो आणि आपली प्रगती होते. त्यानंतर चौथ्या दिवशी देवीच्या कुष्मांडा रूपाची पूजा केली जाते आणि देवीला मालपुआ किंवा गोड पदार्थाचा नैवेद्य अर्पण केला जातो, यामुळे बुद्धी वाढते, गुरुग्रह मजबूत होतो. पाचव्या दिवशी देवीच्या स्कंद माता रूपाची पूजा केली जाते आणि देवीला केळीचा नैवेद्य अर्पण केला जातो, यामुळे आपले ज्ञान विकसित होते, आनंद प्राप्त होतो. यानंतर सहाव्या दिवशी देवीच्या कात्यायनी रूपाची पूजा केली जाते, यामुळे वाणी मधुर होते आणि सौंदर्याची प्राप्ती होते. यानंतर सातव्या दिवशी देवीच्या कालरात्री रूपाची पूजा होते. देवीला गूळ अर्पण करावा, यामुळे शत्रूंपासून संरक्षण मिळते. आठव्या दिवशी देवीच्या महागौरी रूपाची पूजा केली जाते. या दिवशी देवीला नारळ नैवेद्य म्हणून अर्पण करावा, यामुळे माणसाच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. आणि यानंतर नवव्या दिवशी देवीच्या सिद्धिदात्री रूपाची पूजा केली जाते आणि देवीला हरभऱ्याची भाजी आणि खिरीचा नैवेद्य अर्पण करावा, तसेच या दिवशी कन्यापूजन करावे. यामुळे देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि कुटुंबामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. अशा प्रकारे नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवीला हे 9 प्रकारचे नैवेद्य अर्पण करावेत. तर अशा प्रकारे घटस्थापना नवरात्रीविषयीची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.